मुंबई अहमदाबाद महामार्गावरील पालघर जिल्ह्यातील वसई विरारच्या शिरवली गावाजवळ एका पिशवीत महिलेचे मुंडके आढळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. गुरुवारी रात्री हा प्रकार उघडकीस आला. गुरुवारी संध्याकाळी एका तरुणाचा ग्रुप मांडवीजवळील शिरवली गावात इथं जात होता. काही तरुण शिरवली येथील आडोशाला लघुशंकेसाठी गेले. तिथं या तरुणांना एक पिशवी दिसली. त्या पिशवीमध्ये महिलेचे मुंडके आढळले. तरुणांनी त्वरित ही बाब स्थानिक मांडवी पोलिसांना कळवल्यानं पोलीस पुढील तपास करत आहेत. घटनेच्या ठिकाणावरून जवळच पीरकुंडा दर्गा परिसर आहे. मांडवी पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता एक रिकामी सुटकेस देखील इथं आढळून आली. त्यात काही वस्तू आढळल्या आहेत. त्यामुळे अज्ञात महिलेच्या मृतदेहाचे अन्य तुकडे देखील याच परिसरात टाकले असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे पोलीस या परिसरात शोध घेत आहेत. अज्ञात महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. परिसरात शोध घेऊन हत्येचा काही सुगावा मिळतो का या प्रयत्नात पोलीस आहेत.